बसल्या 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 सगळे मस्तपैकी पाणी पिऊन बसलेत. <clears throat> नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. सॉरी, पुसून घेतलं आणि डायरेक्ट दाखवलं, बट ओके, कोई बात नाही. मित्रांनो, शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे शेळ्यांची तब्येत, अंगावर चमक, वजन वाढ वगैरे वगैरे. आणि त्याहूनही महत्त्वाचं आहे आपल्या गोठ्याची स्वच्छता. बघा, आपण कामगार ठेवला आहे, दादा ठेवलेत आपण. दादा मस्त आपल्या गोठ्याची स्वच्छता करून घेतात रोज सकाळ संध्याकाळ. धन्यवाद दादा, बिनपगारी फुलाधिकारी. तर खूप म्हणजे खूप भारी काम करतात दादा. आणि बकऱ्या इकडे मस्तपैकी तुम्ही बघताय. हे पाणी साधं आहे आणि जे गुळ पाणी पाजलं होतं पहिल्यांदा, ते गुळ पाणी तुम्ही बघितलंच असेल. चला तर सांगतो तुम्हाला सगळं काही, का गुळ पाणी पाजावे. हप्त्यातून एकदा तरी कमीत कमी आणि दोनदा दिलं तर काहीच अडकत नाही. चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला सगळं काही, सर्व रिपोर्ट, सर्व केस. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, काही काही शेळ्या जणायला येताना कास खालीवर होणे किंवा मग खूप अशक्त होतात, रिपीट रिपीट येतात, गाभण राहत नाही आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर बंदिस्तामध्ये हे एक्झॅक्टली प्रॉब्लेम होत असतात किंवा मग शेळ्यांना सारखं सारखं दुखणं येत असणे वगैरे वगैरे. तर असे वेगवेगळे वेगवेगळे प्रॉब्लेम त्यांना येत असतात. किंवा मग कोणताही आजार असला तर शेळी अशक्त होत असते. शिवाय तापीमध्ये बी अशक्त होते, पण तापीमध्ये गुळपाणी चालत नाही, कारण गुळानं ताप वाढत असते असं म्हणतात. मग कितपत सत्य आहे मला सांगता येणार नाही, तुम्हाला माहितीच असेल. बाकी जर बघितलं, गुळ पाणी का देणं गरजेचं आहे मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला सांगतो गुळ पाण्यामध्ये काय काय असायला हवं. असू द्या, ते काय काय असायला हवं ते तुम्हाला शेवटी कळेलच. तरी एक छोटं छोटं एक सांगून देतो काय काय असायला हवं तुमच्या गुळ पाण्यामध्ये, जे की तुम्ही हप्त्यातून एकदा देताय. तर मित्रांनो, हप्त्यातून जर एकदाच देत असाल तर एक कमीत कमी एका शेळीला 20-30 ग्राम गूळ जाईल या हिशोबानं गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून चव येते आणि NaCl चं जे प्रमाण असतं त्यांच्या शरीरामध्ये कमी झालेलं ते NaCl भरून निघतं, म्हणजे सोडियम आणि क्लोरीन. त्यानंतर विषय राहिला ॲग्रीमिन फोर्टे पावडरचा. ही कशासाठी, तर मिनरल मिक्सचरचं काम करते गुळावानीच. तर ॲग्रीमिन फोर्टेची पावडर तुम्ही देऊ शकता, नाही बी दिली तर चालती. त्यानंतर मित्रांनो, पाण्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला वायटम एच नावाचं जे असतं लिक्विड, ते वायटम एच तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून शेळ्यांची Vitamin B 3, 4, 5, 6, 7 काय जे असतात ते, किंवा मग ज्याला आपण बायोटीन घटक म्हणतो तो घटक भरून निघण्यासाठी, जेणेकरून शेळीच्या काशेच्या संदर्भात कोणताही फॉल्ट असला तर तो फॉल्ट भरून निघत असतो. त्यासाठी व्हायटामिन एच आपल्या गुळपाण्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एका शेळीला 1.5 ते 2 ml जाईल ह्या हिशोबाने टाकायचा आहे, त्यावर द्यायचा नाही. आणि जर पिल्लू असेल तर पिल्लाला 1 ml जाईल. म्हणजे जर 10 शेळ्या आहेत आपल्या तर एक 15 ते 20 ml vitamins तुम्ही त्याच्यात टाकायचे. हप्त्यातून एकदा देताय ना, थोडंफार कमी जादा झालं तरी चालतं, काय हरकत नाही. तुम्ही जर रोज देत असाल तर प्रमाण हे कमीच असायला हवं. व्हायटामिनचं असं आहे, महिनाभर तुम्ही लगातार दिलं तरी चालतं, मग नंतर वर्षभर बंद करून टाकायचं, पुन्हा महिनाभर द्यायचं, किंवा मग हप्त्यातून एक वेळ देताय, पुन्हा पुढच्या हप्त्याला नाही द्यायचं, त्याच्या पुढच्या हप्त्याला द्यायचं, म्हणजे वर्षातून 20-30 वेळा असंही होतं ते. तर कशाही पद्धतीनं चालतं. झालं. आता सांगतो तुम्हाला गुळ पाणी देणं का गरजेचं आहे. मित्रांनो, शेळीला बऱ्याच प्रकारचे आजार होत असतात आणि या आजारातून उभरून निघण्यासाठी तिला असते एक मधून तिची जी इम्युनिटी पॉवर आहे ती इम्युनिटी पॉवर वाढावा म्हणून शेळ्यांना तंदुरुस्त राहण्यासाठी. तर गुळ पाण्यानं काय काय होतं, गुळ पाण्यानं एकतर शेळी जर अशक्त असेल तर तिची इम्युनिटी सिस्टम वाढती आणि तिचा अशक्तपणा जातो. त्यानंतर गुळ पाण्यानं काय होतं तर शेळ्यांच्या अंगावर चमक येत असते, कारण आपण गुळ पाण्यामध्ये हळद घेतली, मीठ घेतलंय, व्हायटामिन घेतलंय. सगळ्यात मोठं काम जे करणार आहे गुळ आणि हे व्हायटामिन करणार आहे यांची चमक वाढवण्याचं आणि वजन वाढवण्याचं. तुम्ही जर बघितलं असेल कोंबड्यांसाठी सुद्धा व्हायटामिन एच यूज करत असतात, एक 500 कोंबड्यांसाठी 1 ml use करतात, म्हणजे त्याचा डोस तुम्हाला समजला असेल. तर या प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता शेळ्या तुम्हाला एका साईडला या साईडला जर दिसत असेल शेळ्या कशा प्रकारे गुळ पाणी पिताय, कारण ती गोड असतं, खराट असतं, कारण आपण त्याच्यात मीठ हळद वगैरे टाकलेले आहे. तर अशा प्रकारे पाणी पिण्यासाठी टेन्शन देत नाही आणि ह्या पद्धतीची चमक शेळ्यांना येत असते. दूध भरपूर येतं, पिल्लांची चमक वाढते. आता पिल्लांच्या अंगावर हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची चमक आहे.
गुळपाणी
या पद्धतीची चमक, चोपडेपणा जर यायचा असेल, चमक यायची असेल, आता तिच्या अंगावर भरपूर केस आहेत पण चमक आहे, म्हणजे अशा प्रकारे जर पिल्लं बनवायचे असतील तर तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे तर एक शेळीला गुळपाणी हप्त्यातून एकदा कमीत कमी दिलंच पाहिजे मित्रांनो.
गुळपाणी गुळपाणी. पाणी पुरायचं नाही, ते पिऊन घेणार तेवढे.
त्यानंतर मित्रांनो गुळामध्ये भरपूर असे मिनरल मिक्सचर असतात, तेही काम करतात. हे सगळं मिक्स करून दिलं म्हणजे शेळ्यांची तब्येत, वजन वाढ सगळं काही होत असतं. त्यानंतर मित्रांनो, पाठींना गाभण जायसाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांना हे सगळं काही मिक्सचर जे आहे, गुळ पाण्याचं मिक्सचर जे सांगतोय मी, हे मिक्सचर तुम्ही द्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही आपलं जर पाठी रिपीट होत असेल तर शार्कोफेरॉल वेट नावाचं जे लिक्विड असतं ते लिक्विड तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जर शेळीला दूध कमी जादा झालं, एक सडात जास्त येतं, एक सडात कमी येतं, त्याच्यामध्ये व्हायटामिन एच, मल्टीस्टार एच दोन्हीतून एक यूज करू शकता. शक्यतो गुळ पाणी दर हप्त्याला दिलं तर हे प्रॉब्लेम होत नाही. पण जर आलेच तर कसं असतं, आता काही काही वेळेस होतं उपरणीचे, तर काय हरकत नाही, येतच असतात रोग, त्याला काय विषय नाही, तर मग चालून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळ्यांच्या तब्येती चांगल्या राहतात आणि पाणी पिल्यानं तिची इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग राहते. कमीत कमी भरपूर पाणी पिण्यासाठी तुम्ही कमीत कमी चिमूटभर हळद जरी टाकली, पाण्याचा रंग थोडासा पिवळा जरी झाला आणि त्याच्यामध्ये आणखीन मीठ जरी टाकलं तर मिठाने आणि त्या हळदीने सुद्धा पाणी भरपूर पितात. तर जर शेळ्या पाणी पित नसेल तर तुम्ही ते यूज करू शकता. आणि एखाद्या वेळेस अचानक शेळी जर जास्त पाणी प्यायला लागली तर समजून जायचं तिने दाणे खाल्ले किंवा काही खाल्लं आणि तिच्या पोटात गुमारा भरला आहे म्हणून तिच्या पोटात काहीतरी विषबाधा झाली आहे म्हणून ती पाणी प्यायला बघते. तर या गोष्टीकडे लक्ष असू द्यायचं. चला तर मित्रांनो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची माहिती वाटली मला की शेळ्यांना गुळ पाणी देणं का गरजेचं आहे आणि फार्मवर स्वच्छता का गरजेची आहे, एक कामगार ठेवणं का गरजेचं आहे. कामगार ठेवणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि माझ्यासारखं फुकट जर भेटला तर खूपच चांगलं, काहून शेठ, बरोबर आहे का नाही? तर आपल्या पब्लिकला सांगा तुम्ही काय महिना घेतात, काय रोजगार घेतात, थोडं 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 <laughs> असो मित्रांनो, कामगार वगैरे काही नाही, हा तर आपल्या फार्मचा मालक म्हणलं तरी चालेल, म्हणलं तरी काय मालकच आहे आणि सगळं काम हाच बघतो. आम्ही तर एक क्षुल्लक कामगार आहेत, बकऱ्या हिंडून आणतो वगैरे, बाकी मालक तर आमचे जना भाऊच आहे. बाकी भेटतो मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम. आणि हो, कसं कसं मिक्सचर करत्या तो व्हिडिओ जरा बघून घ्या. गूळ, मीठ आणि हळद, व्हायटामिन एच.
Very good. दूध वाढीसाठी, शेळ्यांना चमक येण्यासाठी पाण्यात मिक्स करून द्या. एक नंबर रिझल्ट आहे. Bye bye.